एका लहानशा गावात एक गरीब मुलगा राहत होता. त्याचं नाव होतं अर्जुन. घरात फारसं काही नव्हतं. आई वडील शेतात राब राब राबत होते, पण पैसे नेहमीच कमी पडायचे. कपड्याला ठिगळ, पिशवीला छिद्र आणि शाळेसाठी फक्त एकच वही. हो, फक्त एकच वही. त्या एकाच वहीत अर्जुन सर्व विषय लिहायचा. गणित, विज्ञान, भाषा, चित्रकला, सगळं. लिहायला पेनही नाही, छोट्याशा पेन्सिलचा तुकडा. आणि त्या मोजक्या पानामध्ये तो अत्यंत जपून आणि मोजकं लिहायचा. त्याच्या वहीतील अक्षरं जरी हलकी आणि फिकट असली तरी त्यामागे असणारी मेहनत मात्र प्रचंड होती. जणू त्या प्रत्येक ओळीत त्याचं स्वप्न गुंफलेलं होतं. त्याच्या वर्गातले मुलं नवीन वही, रंगीत पेन घेऊन यायची. पुस्तकावर सुंदर कवर, डब्यासाठी पिशवी, पाण्याची बाटली. आणि अर्जुन, त्याचं सगळं साधं, पण डोळ्यात स्वप्न मात्र खूप मोठी. एकदा वर्गात शिक्षकांनी विचारलं, बाळांनो, तुम्ही मोठं झाल्यावर काय व्हाल? सर्वांनी रंगीत वहीत चमकदार स्वप्न रंगवली. कोण डॉक्टर, कोण पोलीस, कोण क्रिकेटर, कोण अभिनेत्री. शेवटी अर्जुन उभा राहिला. त्याच्या जुन्या वहीतलं पान काळसर झालं होतं, कोपरे वाकलेले होते, पण त्याच्या शब्दात तेज होतं. त्याने लिहिलं होतं, मी मोठा इंजिनियर होणार आहे, पण तेवढ्यावर थांबणार नाही. मी अशी शाळा सुरू करणार जिथं कोणत्याही गरीब मुलाला वही, पुस्तक, डब्बा किंवा फी यासाठी काळजी करावी लागणार नाही. मी त्यांचं भविष्य घडवेन. जसं माझ्या शिक्षकांनी मला संधी दिली, तसंच मी इतरांना संधी देईन. वर्गात शांतता पसरली. शिक्षक भावूक झाले. काही मुलांनी त्याची जुनी वही पाहिली आणि त्यांच्या डोळ्यात अर्जुनविषयी आदर दिसला. तेव्हापासून त्या वहीची किंमत कुणी जुनी म्हणून केली नाही, जिचं प्रत्येक पान सांगत होतं, कधी हार मानू नकोस, कारण तुझा संघर्ष कुणासाठी तरी प्रेरणा ठरू शकतो. मोठं स्वप्न पाहण्यासाठी झगमगाट लागत नाही, मनात आग लागलेली असावी लागते. साधी वही असली तरी विचार थेट आकाशाला भिडले पाहिजेत, कारण बदल घडवणारे हमखास साध्या लोकातूनच घडतात. जर ही बोधकथा तुमच्या मनाला आवडली असेल तर एक लाईक नक्की द्या, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी कथा नियमित ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही मोठं व्हा, पण इतरांना मोठं करत. एक वही असेल, पण त्यात हजारो स्वप्न लिहिता येतात. फक्त गरज असते ती धैर्याने पहिला शब्द उमटवण्याची. धन्यवाद. आपण पुन्हा भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये.